जालना जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजांची नोव्हेंबर महिन्यामध्ये जी स्वारी झाली त्याच्या अभ्यासासाठी आम्ही फिरतोय सध्या. आणि हाच अभ्यास करत असताना जालना जिल्ह्यातला मंठा तालुक्यामध्ये आलो. मंठा तालुक्यामध्ये एक अपरिचित अशी सुंदर अशी गिरिदुर्ग आपल्या पाहायला मिळतो. त्या गिरिदुर्गामध्येच, त्या गडीमध्येच आज आम्ही आहोत. अतिशय सुंदर अशी गडी आहे, थोडीशी मोडकळीस अवस्थेलेली आहे. आजची ही अभ्यास मोहीम त्या गडीवरतीच आहे. आज तारीख आहे 2 जून 2024, वार रविवार. गावाच्या मध्यभागी तळणी गावामध्ये, मंठा तालुक्याच्या तळणी गावामध्ये, मंठ्यापासून 35 किलोमीटर अंतरावरती ही तळणीची हा गडी आहे, हा भुईकोट, हा गिरिदुर्ग आपल्याला पाहायला मिळतोय. गावाच्या मध्यभागी बरोबर हा 13 बुरुजांचा हा गड आपल्याला पाहायला मिळतोय. ह्याला मुख्य बालेगड जो आहे त्याला 9 बुरुज आहेत. त्याच्यामध्ये भेंडी विटा आणि दगडी बांधकाम, कोरीव दगडांचा वापर केला. अगदी 40-50 फुटापर्यंतचे बुरुज आपल्याला 9 पाहायला मिळतात. त्यानंतर बाहेरचा जो परकोट आहे त्याला 3 बुरुज, 4 बुरुज आपल्याला पाहायला मिळतात. आणि प्लस गावाला पूर्णपणे तटबंदी होती, ती तटबंदी आज मितीला नाहीशी झालेली आहे. परंतु उत्तर एक दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो, जिथं दक्षिण मारुती आपल्याला मंदिर पाहायला मिळते. आणि त्या पद्धतीनं दक्षिण बाजूला एक दरवाजा, असे 2 दरवाजे आजही सुस्थितीमध्ये आहेत गावचे. आणि हा जो गड आहे, ह्या गडाला अगदी 4 दरवाजे, 5 दरवाजे आपल्याला पाहायला मिळतात. तर हा गडामध्ये ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस ह्याच गडाचे वंशज जे वाघमारे पाटील या ठिकाणी आहेत, ब्राह्मण कुटुंब, हे जे सरदार घराणं आहे, हे जे वंश परंपरेने या ठिकाणी राहते, आज तेच आम्हाला या ठिकाणी भेटलेले आहेत. आज आपण त्या गडाविषयी, त्या बांधकामाविषयी वाघमारे सरांशी बोलूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव सांगू शकाल?
प्रद्युम्न श्रीकृष्ण पाटील.
प्रद्युम्न श्रीकृष्ण पाटील सर या ठिकाणी आहेत. तुम्ही ह्या गडाबाबत काय सांगताल, कधीचं बांधकाम आहे?
हे नाही सांगू शकणार तसं.
तरी अंदाजे?
अंदाजे म्हणसाल तसं तर शिवाजी महाराजांच्या काळातलंच काय आहे, शिवकालीनच आहे.
शिवकाळामध्ये, पाहायला मिळते. बरं. या हैदराबाद संस्थांमध्ये हे होतं.
आणि हैदराबाद स्टेटमधलं हैदराबाद संस्थांचे पाटीलच इथं
त्यावेळेचे पासून पाटील तुमच्याकडे आहे.
हो.
किती गावचा महसूल तुमच्याकडे यायचा काय त्यावेळेस? काय
ती नाही सांगू शकणार. बरंच जवळपास 10 जणांचा, 10 हे होती इथं सगळे.
10 गावांचा महसूल तुमच्याकडे होता. ह्या गडामध्ये आज मी त्याला 2 तोफा पाहायला मिळतात. एक तोप मुख्य जो प्रवेशद्वार त्याच्या बाहेर थोडीशी अडकळीमध्ये आहे, जिचं वजन किती आहे?
70, 170.
70 किलो आहे. आणि ती
170, 1 क्विंटल 70 किलो.
1 क्विंटल 70 किलो. आणि तिची लांबी आपण पाहिली 6 फूट.
लांबी 6 फूट.
आणि दुसरी एक तोप एका ढासळत्या बुरुजावरती आहे, तिचं वजन अंदाजे 50 किलोची असावी आणि ती 5.5 फुटाची असावी.
ते असेल 50 किलो.
त्याचे फोटोग्राफ्स तुम्हाला पोस्टमध्ये पाहायला मिळतीलच. त्यानंतर गडाच्या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आले तर डाव्या हाताला एक सुंदर अशी बांधीव, सुरुवातीला दगडी काम आहे आणि खाली गेल्यानंतर भाजी विटांचं काम केलं, विहीर पाहायला मिळते. त्यानंतर आपण दुसऱ्या दरवाज्यातून आल्यानंतर तिसऱ्या दरवाजाच्या समोर बरोबर मुख्य गडामधली एक सुंदर अशी खोल विहीर पाहायला मिळते. त्यानंतर चौथा दरवाजा
त्या विहिरीतून जायला रस्ता आहे.
त्या विहिरीतनं जायला रस्ता आहे देवठाणपर्यंत.
देवठाणपर्यंत.
तुम्ही म्हटले. आणि मुख्य जो मुख्य जो गडाचा जो मुख्य जो ज्या ठिकाणी न्यायनिवाडा केला जायचा त्या ठिकाणी एक विहीर आहे, ती जवळपास 120 फुटाची भाजी विटामध्ये सुंदर अशी आहे, ज्याचं पाणी आजही वंशज त्याचं पाण्याचा वापर करून या ठिकाणी राहतात.
हो. सुंदर बांधलेली आहे. पाणी पण आहे आता, आजही सध्या पाणी भरपूर आहे तिथं. वापर करतो आम्ही. हो.
एक मनस्वी आनंद मिळाला की आज गडामध्ये वंशज राहत आहेत. आपण महाराष्ट्रात नव्हे भारतात पाहतोय की आज गडांची अवस्था कशी आहे, परंतु ह्या सरदार फॅमिलीने आजही ते टिकून ठेवले.
आणि टिकून ठेवलं.
त्याचं बांधकाम बाबत किंवा इतिहासाबाबत तुम्हाला अनभिन्न तुम्ही अजून काही सांगता येणार नाही की शिवाजी महाराज काळातलं आहे, परंतु त्याबद्दल माहिती नाही.
हो, अनभिन्न. हो. नाही माहिती.
तुमचे आजोबा पंजोबा यांचे नाव, आजोबांचं काय नाव होतं
आजोबा सगळे सगळे टोटल त्रिंबकराव वामनराव पाटील,
आणि वामनराव पाटलांच्या
जयकृष्ण वामन पाटील.
त्यांचं अजून ते नाही ना?
नाही, ती नाही वंश. हो.
बरं, ठीक आहे. अशा एक वेगळ्या माहिती देण्याचा प्रयत्न करताय, परंतु ह्यांचं शिक्षण पुण्यात बाहेरच्या भागात झाल्यामुळे त्यांना जास्त माहिती नाही आहे.
बाहेरच्या बाब झाला आपलं. हो, बाहेरच्या बाहेर. हां.
आज मी तिला दोन फॅमिली या गडामध्ये राहतात.
मी स्वतः खाली राहतो गडाच्या.
या गडाच्या तुम्ही बाहेर राहता.
खाली राहतो. हो.
आणि एक गडाचं वैशिष्ट्य म्हणजे असं सांगायला की पाणी तापवण्याची जी पद्धत आहे ते तुम्हीच सांगितलं तर फार बरं होईल.
हो. हो, हो, हो.
काय म्हणता तुम्ही त्याला?
तर पाणी तापवण्याची चूल, एका बाजूला चूल इथला धूर निघतोय, एका बाजूला पेटवून लावायची आणि दगडी पूर्ण रांजण आहे तो पूर्ण, आणि त्याच्या खाली याच्या तांब्याची प्लेट आहे मोठी, त्याच्यानं तापवलं.
हां, रांजण आहे तो, रांजण आहे तो. हां, तांब्याची प्लेट ती त्यावेळेस बसवलेली आहे.
हां, त्यावेळेसच बसवलेली. असे दोन दोन आहेत ते.
अच्छा, दोन आहेत ते.
हां.
हा, मी ते दोन्ही पाहिले. मी ही सिस्टम कुठंच पाहिली नाही. आज जगभरामध्ये फिरतोय, भारतामध्ये फिरतोय, परंतु पाणी तापवण्याची जी पद्धत आहे ही एक वेगळी पद्धत मला या ठिकाणी नमूद करण्यासारखं सांगतो की त्याला एका बाजूनी लाकडं घालून ते अग्नी प्रज्वलित करायचे, एका बाजूने त्याचा धूर निघतो, त्याला अशी 6 इंचाची पट्टी गॅप केलेली आहे आणि पूर्णपणे दगडी रांजण आहे, त्यात ते गरम पाणी करून या ठिकाणी
हं. हो. धूर निघतोय. हां, हो, गॅप केलेली. विशेष म्हणजे दगड पूर्ण नाही आहे तो, एक जॉईंट करून बसवलेले आहेत.
जॉईन करून बसवलेलं आहे.
हां.
अच्छा, आणि देव कुठले आहे आतमध्ये? देव इथं देव सटवाई देवी एकच देव आहे.
ती सटवाई आहे आमची. हां, हां, सटवाई.
तिची यात्रा उत्सव कधी असतो काय?
हो, एक आहे. आणि ती दुसऱ्यांसाठी ती एक तेवढी ठेवली, म्हणजे अवांतर जे येतील बाहेर ते त्यांच्यासाठी तिथं.
येतील त्यांचे. बरं, गावात इतर आडनाव काय काय आहेत प्रामुख्याने इथे?
सरकटे.
सरकटे अजून? हां, वाघमारे पाटील तुम्ही.
पाटील, आता आम्ही पाटील आहे. सरकटे, हो आम्ही.
हां,
आणि सरकटे तसे बरेच बरेच आहेत मग समजा.
तरी असं जास्त आडनाव जुन्या काळापासून जे या ठिकाणी सरकटे.
जास्त सरकटेचंच गाव आहे. हो.
तर पुण्यामध्ये सोयरीके तुमच्या पुरंदरे कुटुंबाचे आहेत.
पुरंदरे कुटुंब आहे. हो, पुरंदर बरबडे येतं कुटुंब.
पुरंदरे कुटुंब, बरबडे एक अजून एक आहे. अजून
अजून नाही सांगू शकणार तशी मी आता. खूप येतं.
पुण्या.
आमच्या वडिलांनी सगळं सांगितलं असतं बा तुम्हाला, किंवा आमच्या काकांनी सांगितलं असतं.
हां, बरं.
आमचे एक काका आहेत पण पॅरालाइज झाले.
हां, हो हो हो.
हां, असं आहे.
एक सुंदर असं बांधकाम आपल्या पाहायला मिळते. जर मंठ्याला आला तर 35 किलोमीटरवरती ही तळणीची गडी, तुम्ही तळणीचा हा गिरिदुर्ग छोट्याशा उंचीवरतीच आहे, अगदी 2-3 मिनिटाची चढाई आहे, तुम्ही पाहू शकता.
हां.
खरंच एक चांगली वास्तू, एक चांगला वाडा म्हणता येईल, चांगली गडी, चांगला गड तुम्हाला या ठिकाणी पाहायला तीन चौकांचा वाडा.
तीन चौकाचा वाडा.
दरवाजेवरचं नक्षीकाम जर तुम्ही पाहिलं तर आजही त्याची कोरलेलं काम आपल्याला त्या ठिकाणी सुंदर असं पाहायला मिळतंय. एक चांगलं परिसर, भाजी बेटांमध्ये जे कोरीव काम केले, भाजी बेटांचं नक्षीकाम केले, त्या ह्याचे फोटोग्राफ्स तुम्हाला पोस्टमध्ये पाहायला मिळतीलच. सुंदर असं नक्षीकाम केले, त्याचे डिझाईन्स तयार केलेले आहेत की ज्या जळगाव भुसावळच्या ज्या काही गड आहेत आपल्या त्या ठिकाणी पारोळा वगैरे गडावरती पाहायला मिळतात, अगदी तीच धाटणी या ठिकाणी वापरलेली आहे. भेंडी विटांची जवळपास 3 बाय 5 फुटाच्या, 4 फुटाच्या, 2-2 फुटाच्या भेंडी विटा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आजही ते तग धरून आहेत, आजही ते तुम्हाला खुणवत आहेत, बोलवत आहेत की तुम्ही या या ठिकाणी अभ्यास करा, या ठिकाणी काही इतिहासाच्या पाऊल खुणा असतील त्या शोधण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. आजच्या या भटकंती मोहिमेमध्ये माझ्यासोबत तुषार नाना ताकवणे, त्याचबरोबर जो कॅमेरामॅन आहे तो आमचा प्रसाद बोत्रे आणि विकास आता बाहेर गेलेला आहे. अशी आमची चौघांची टीम ही आजची अभ्यास मोहीम पूर्ण. जय शिवराय.
जय शिवराय.